श्री हा शब्द संस्कृतमधून आला असून तो लक्ष्मीचे प्रतीक आहे. श्री म्हणजे ऐश्वर, संपन्नता, सौंदर्य आणि मंगल. येथे स्वामी समर्थ या मंत्राचा आज आपण अर्थ समजून घेऊया. श्री हा याचा अर्थ आहे पवित्रता आणि पूर्णता. हा शब्द आपल्या मनशांतीसाठी, जीवनातील सकारात्मकतेसाठी आणि सुखसमृद्धीसाठी मंत्रात समाविष्ट केलेली आहे. स्वामी स्वामी म्हणजे गुरु, अधिपती किंवा मार्गदर्शक. तो एक असा व्यक्ती आहे जो आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर करून आपल्याला ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतो. येथे स्वामी म्हणजे श्री स्वामी महाराजांचा, ज्यांना आपल्या जीवनाचा संपूर्ण तारणहार आणि मार्गदर्शक मानले आहे. समर्थ समर्थ म्हणजे सामर्थ्यवान, शक्तिशाली आणि सर्व काही साध्य करण्यास समर्थ असलेला. समर्थ हा शब्द आपल्याला अशा शक्तीची आठवण करून देतो की ज्या माध्यमातून आपण आपल्याला जीवनातील सर्व अडचणीवर आपण मात करू शकतो. तर या मंत्रांचा एकत्रित अर्थ असा होतो की श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्या गुरुच्या पूर्ण शक्ती, कृपा आणि मार्गदर्शनाखाली केलेली प्रार्थना आहे. या मंत्राद्वारे आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र चरणी आपल्या भक्तीची ओळख करून देतो आणि त्या कृपेची विनंती करतो. श्रीमंगल, शुभता आणि ऐश्वर. स्वामी गुरु किंवा मार्गदर्शक, तर समर्थ म्हणजेच सामर्थ्य सामर्थ्यशाली, जो आपल्या जीवनातील सर्व समस्यावर एकमेव उपाय. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदमय, सुखी, समृद्धी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. पहाटेचे साडेतीन वाजलेले आणि सकाळची नित्यकर्म मी आवरून घेतलेली. आज काही हॉलमध्ये मी काही लाईट वगैरे लावलेली नाही, इतर लाईट कोणतीही चालू नव्हती, कारण मुलं झोपलेली होती आणि लाईट लागली की अक्षू लगेच उठते आणि मग माझा दिवसभराचं मला जे गुरुचरित्राचं पारायण जेवढं पहाटे करता येईल ते होणार नाही, या हेतून मी फक्त किचनमधली तेवढी थोडीशी लाईट लावलेली जरा वेळासाठी आणि फक्त माझी देवघरातलीच लाईट चालू आहे, बाकी सगळ्या लाईट बंद आहे. तर एवढं शांतता वाटत होती आणि तो हवेमधला जो वाऱ्याचा जो झुळूक होता तो एकदम सुंदर असा गारवा त्या वाऱ्यामध्ये होता. एवढं छान वाटत होतं, एकदम शांतता होती, कुठेही कसलीही किलबिलाट किंवा कसलाही आवाज किंवा मुलांचा आवाज, गाड्यांचा आवाज, कसलाही आवाज नव्हता. एवढं सुंदर वाटत होतं, एकदम भया शांतता होती. तर या शांततेत आपली छान अशी सकाळी सकाळी मी पहिली देवपूजा करून घेतलेली. देवपूजा केल्याच्या नंतर मी लगेच गुरुचरित्राचं पारायण देवघराच्या तिथेच ठेवलेलं, कारण काय होतं की हॉलमध्ये ठेवायला जागा नव्हती आणि देवघरही छोटं असल्यामुळे बसायला थोडंसं चौरंग व चौरंगावरती मी ठेवलेली नाही आहे पोथी. तर जे आपलं देवघर आहे तर आज देवांची थोडी मी आदली बदली केली जागा थोडीशी त्यांची, कारण एका कोपऱ्यात मला तो दिवा लावायचा होता आणि दिवा काय विजला नाही पाहिजे, हवा लागली नाही पाहिजे, म्हणून मग मी ते थोडंसं काचेजवळ, जी काच हलत नाही आहे तर अशा ठिकाणी मग तो दिवा ठेवलेला, नाहीतर समोर जर ठेवला असता तर मग मला पोथी वाचायलाही जड जाईल, म्हणून मग मी दिवा हा पाठीमागे ठेवलेला. सुपारी जी आपण पहिले गणपतीचं पूजन करतो तर ते गणपतीचं पूजनही पाठीमागे पोथी पुढे आणि मागच्या साईडला मी गणपती, जे काय आपलं नारळ नारळ संकल्पाचा नारळ. मग संकल्प कसा करायचा, तर संकल्प कशासाठी करायचा, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे कशासाठी वाचता? जर तुम्ही जर संकल्प जर केला तर त्याचं निश्चित फळ हे मिळतं आणि शंभर टक्के गुरुचरित्राच्या पारायणाने तुम्ही तुमची जी काही इच्छा, तुम्ही जो काही संकल्प केलेला आहे तो नक्की पूर्ण होतो. कारण माझा हा खूप खूप म्हणजे खूप अनुभव आलेले आहे मला गुरुचरित्राचे. जेव्हा मी पहिल्यांदा गुरुचरित्र केलं होतं तर ते मी दोन हजार बारा साली केलेलं, तर तेव्हा मार्च महिना होता आणि इथे मी पहिल्यांदाच मुंबईमध्ये राहायला आलेली. तर मंदिरात मला काही एवढं माहिती नव्हतं, पण बिल्डिंगमधल्या बायका जायच्या म्हणून मग मीही त्यावेळेस गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले. आणि गुरुचरित्राच्या पारायणाला जेव्हा मी बसले तर तेव्हा मला साधारण तिसरा महिना होता आणि तेव्हा मी प्रेग्नंट होते आणि असं काही मला माहिती नव्हतं की आपण संकल्प करायचा असतो आणि आपल्या मनातली काहीतरी इच्छा मागायची असते, असं मी काहीही केलेलं नव्हतं. परंतु मी त्या ताईंसोबत, आम्ही साधारण चौघीजणी होतो आणि त्या त्या दिवशी आम्ही असं ठरवलं होतं चौघीजणींनी की येल्लो कलरची साडी घालून जायची. तर आम्ही मठामध्ये जेव्हा गेलो तर आमचं गेट बंद होतं, कारण पाचच्या दरम्यान काही वॉचमॅन अंकलनी गेट काही खोललं नव्हतं. तर मग आम्ही गेटवरती चढून खाली उतरून ते चौरंग हातात घेऊन नारळ, सुपारी घेऊन माळ, एक पिशवी, असं तेच गेटच्या वरून आम्ही उतरून मग नंतर चालत आम्ही मंदिरात गेलो. त्या तो दिवस म्हणजे माझा पहिला गुरुचरित्राचं पारायण मी केलं, तर तो अस्मरणीय मला दिवस ठरलेला. विशेष म्हणजे जेव्हा मी गुरुचरित्राच्या पारायणाला बसले होते तर साधारण पन्नास साठ लोकं बसलेली असतील पारायणाला. तर मी ज्या लाईनमध्ये बसलेली होती तर मी साधारण नऊ दहा नंबरच्या लाईनमध्ये बसलेली होती. आणि जो माझ्या पारायणाचं जी पोथी होती, चौरंग होता, त्याच्यावरती हमखास पेढा किंवा साखर किंवा शेंगदाणे असा हा पदार्थ आठ दिवस आलेला. आणि मी आजूबाजूंच्या चौरंगावरती बघायचे, पोथीवरती बघायचे, तर कुणाच्याही चौरंगावरती एकही फूल फूल किंवा प्रसाद हा नव्हता, फक्त माझ्या चौरंगावरती होता. तर मी मला असं वाटलं की माझ्यानंतर कुणी कदाचित येत असेल आणि पोथी वाचायची असेल, कदाचित त्यांच्याकडे पोथी नसेल तर ते दुपारच्या वेळेस वाचून जात असतील, कारण मी शक्यतो सकाळीच वाचून जायचे आणि आम्ही चौघीजणी असल्यामुळं ते सकाळी ठरलेलं होतं की पहाटेच करायचं, तर आम्ही मी पहाटे करायचे आणि इतर वेळेस दुपारी मी काही यायचे नाही. संध्याकाळी आरतीला यायचे तेव्हा फक्त सहस्रनाम स्तोत्र घ्यायचं, आरती वगैरे करून आपलं आपलं परत जायचं. तर एक दिवस मला सकाळी साडेदहाची आरती दिलेली, तर आरती दिली होती त्यावेळेस मी जो काही नव नैवेद्य बनवलेला होता, साधारण या गोष्टीला आता बारा ते तेरा वर्ष होत आलेले आहे, परंतु मला ही गोष्ट अजूनही लक्षात आहे. जेव्हा मी नैवेद्य बनवून नेलेला होता, आरती चालू होती, तर माझ्या ज्या चौरंगावरती मी साडेदहाची जी आरती करत होते ना, तर त्या आरती करायच्या वेळेस मी जो प्रसाद होता तो प्रसाद मी तिथे ठेवलेला. मी काही प्रसाद माझा नैवेद्य काही चौरंगावरती काही ठेवलेलंच नव्हतं आणि मला हे माहीत पण नव्हतं की आपण थोडीशी साखर किंवा शेंगदाणे या गोष्टी आपण नैवेद्य म्हणून चौरंगावरती आपल्या पोथीला ठेवायचं असतं, असं काही माहिती नव्हतं. परंतु जेव्हा मी आरतीला उभी होती, साडेदहाची आरती चालू होती आणि मठामध्ये भरपूर सर्वजण लोकं जमा झालेली होती आणि माझ्या चौरंगावरती एक पिवळ्या कलरचा पेढा होता, तो अलगद कावळ्यानी उचलून नेला आणि आरतीच्या वेळेसच नेला. ते सगळ्यांनी पाहिलं. तर त्यांनी मला विचार कोण विचारलं की इथे को कोण बसलेलं आहे, तर मी सांगितलं की तो पाट, ती पोथी माझी आहे. मला अक्षरशः एकदम भरून आलेलं. खूप सुंदर अनुभव होता. त्यावेळेस स्वामी महाराजांनी माझ्याकडून तीन वेळेस अक्षरशः गुरुचरित्र मी करून करून घेतलेलं स्वामी महाराजांनी आणि माझं ते यशस्वीरित्या पूर्णही झालं. तर स्वामींच्या कृपेमुळे मला पहिला मुलगाही झाला, खूप सुंदर वाटलं. आणि विशेष म्हणजे माझ्या मुलाचा जन्म झाला तो गुरुवारीच झालेला आहे.
तर अशा खूप सुंदर सुंदर अनुभव स्वामींच्या कृपेने मला मिळालेले आहे, गुरुचरित्राच्या पारायणाने मिळालेला आहे. तर तुम्हाला काहीही अडचण असली तर तुम्ही नक्की गुरुचरित्राचं पारायण करावं. माझं गुरुचरित्राचं जे पारायण करते ते वर्षातून माझं हमखास एक तरी माझं गुरुचरित्राचं पारायण हे होतंच. आणि विशेष म्हणजे मी हे शक्यतो पहाटेच करण्याचा प्रयत्न करते. दुपारच्या वेळेस घरी जर मुलं असते तर ते काय होतं की मध्ये मध्ये उठावं लागतं किंवा त्यांना काहीतरी पाहिजे असतं. जसं स्वामी चरित्राचं पारायण मी स्वामी सारामृताचं पारायण मी जे करते गुरुवारचं, तर अशा वेळेस मुलं एवढं मध्ये मध्ये करतात की हे खायला दे, ते खायला दे, तर मग ते मध्ये डिस्टर्ब होऊन जातं. मध्ये किती केलं तरी ते उठावंच लागतं. लहान मुलं असलं की म्हणजे ह्या गोष्टी होतातच. म्हणून माझं गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते पहिल्यापासून स्वामींच्या कृपेमुळे विशेष म्हणजे की ते मला उठवताही आणि तेवढी ते मला ताकद पण देतात की हे गुरुचरित्राचं जे मी पारायण करते ते पहाटे शक्यतो व्हावं. दिवस उजेडेपर्यंत साधारण आठ वाजेपर्यंत माझं हे वाचनही होतं, नित्यकर्मही होतं. स्वामींच्या कृपेमुळेच या सर्व गोष्टी होतात आणि स्वामी विशेष म्हणजे ते करून घेतात. आपल्याला तेवढी ताकद कुठून येते या आठ दिवसामध्ये, ते सगळं स्वामी कर करून घेता, आपण फक्त एक निमित्त असतो. पहिल्यांदाच मी गुरुचरित्र पारायणाचा माझा अनुभव मी शेअर केला. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.